श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र.
नांदेड जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी वेगात सुरू. जिल्ह्यात महापुराचं थैमान, 25 जणांचा बळी आणि प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेत नांदेड जिल्ह्याचा समावेश.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर अनुराग पोळे यांनी पाठवलेली ही माहिती.
नांदेड जिल्ह्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक तयारी वेगात सुरू आहे. प्रशासकीय पातळीवर राज्य निवडणूक आयोगानं दिलेल्या कार्यक्रमानुसार महापालिकेची प्रभाग रचना, जिल्हा परिषदेची गट रचना आणि पंचायत समितीची गणरचना यासह 16 नगरपरिषद निवडणुकीसाठी वॉर्ड रचनाही अंतिम करण्यात आली आहे. जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष आणि 65 गटरचनेची तसंच 16 पंचायत समितींची गणरचना, सभापती पदाचं आरक्षणही निश्चित करण्यात आलं आहे. नांदेड जिल्ह्यात ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतपिकांचं मोठं नुकसान झालं. या पुरात 25 जणांचा बळी गेला. पूरपरिस्थितीत नांदेड शहरातल्या जवळपास 2000हून अधिक नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं होतं. राज्य आपत्ती प्रतिसाद दल, केंद्रीय राखीव पोलीस दल, भारतीय सैन्य दल यासह होमगार्ड, पोलीस तसंच महसूल विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीनं मोठ्या प्रमाणात बचाव कार्य केलं. नांदेडमध्ये 25 वर्षानंतर पहिल्यांदाच विष्णुपुरी प्रकल्पाचे सर्व दरवाजे उघडावे लागले. जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे 7,12,610 शेतकरी बाधित झाले. जिरायत पिकांचं 6,46,214 हेक्टर क्षेत्राचं नुकसान झालं, तर 1,842 हेक्टर क्षेत्रातील बागायती पिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. यासाठी राज्य शासनानं 553 कोटी रुपयांची मदत पहिल्या टप्प्यात जिल्ह्याला वितरित केली. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर शासनाकडून मदतीची रक्कम जमा करण्यात आली आहे, ती रक्कम बँकांनी कर्ज खात्यात अथवा इतर वसुलीसाठी वळती करू नये, असे निर्देश देण्यात आले आहेत. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी श्री क्षेत्र माहूर रेणुकादेवी संस्थानतर्फे मुख्यमंत्री सहायता निधीला 1 कोटी 1 लाख रुपयांचा धनादेश देण्यात आला. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना, राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान, कडधान्य अभियानात नांदेड जिल्ह्याचा समावेश करण्यात आला आहे. राष्ट्रीय विज्ञान संकुल, नवी दिल्ली इथं झालेल्या योजनेच्या शुभारंभ कार्यक्रमात नांदेड इथले शेतकरी भगवानराव इंगोले आणि कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ संदीप जायभाये यांनी प्रत्यक्ष सहभाग घेतला. या कार्यक्रमात त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी थेट संवाद साधला. नांदेड जिल्हास्तरीय कार्यक्रम जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या उपस्थितीत पार पडला. नांदेड पोलीस परिक्षेत्रातल्या नागरिकांच्या अडचणी समजावून त्यांची सोडवणूक करण्यासाठी आता प्रत्येक शनिवारी नागरिकांशी संवाद आणि तक्रार निवारण दिन आयोजित करण्यात आला आहे. या उपक्रमांतर्गत नांदेड जिल्ह्यात 223, परभणी 211, हिंगोली 8 आणि लातूर जिल्ह्यात 66 तक्रारींची सोडवणूक करण्यात आली. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचा 28वा दीक्षांत समारंभ उत्साहात पार पडला. राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यावेळी उपस्थित होते. या दीक्षांत समारंभात 19,400 पदवी आणि पदविका प्रदान करण्यात आल्या. दरम्यान, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ आणि ग्रामीण technical and management campus Vishnupuri यांच्या संयुक्त विद्यमानं आंतरमहाविद्यालयीन युवक महोत्सव ज्ञानतीर्थ 2025चं अत्यंत साधेपणानं उद्घाटन करण्यात आलं. अध्यक्षस्थानी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर हे होते. या महोत्सवात 85 महाविद्यालयातल्या 1500 स्पर्धकांनी एकूण 30 कलाप्रकारात सहभाग नोंदवला.
राज्य शासनानं जाहीर केलेल्या 150 दिवसांच्या कार्यक्रमांतर्गत 4 ऑक्टोबर रोजी नांदेड जिल्ह्यात अनुकंपा आणि एमपीएससी मार्फत नियुक्त 378 उमेदवारांना नियुक्ती आदेश प्रदान करण्यात आले. नवरात्रीनिमित्त जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी माहूर इथं भेट देऊन श्री रेणुका मातेचं दर्शन घेऊन माहूर इथल्या विविध विकास कामांचा आढावा घेतला. भाविकांच्या सोयीसाठी स्कायवॉकचं काम दिवाळीपूर्वी सुरू होणार आहे. यासोबतच भाविक आणि पर्यटकांच्या सोयीसाठी व्यापारी संकुल, पार्किंग सुविधा आणि निवास व्यवस्था यांच्यावर विशेष भर देण्यात येणार असल्याचंही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. हिंद की चादर श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांच्या 350व्या शहीदी समागम वर्षानिमित्त येत्या नोव्हेंबर महिन्यात नांदेडमध्ये भव्य कार्यक्रम होणार आहे. यानिमित्त नांदेड शहरात सुमारे 4 लाख भाविक उपस्थित राहण्याची शक्यता असून भाविकांचे निवास, भोजन आणि पार्किंग व्यवस्थेवर विशेष लक्ष केंद्रित करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज महसूल महाराजस्व अभियानांतर्गत सेवा पंधरवड्यानिमित्त नांदेड आणि अर्धापूर तालुक्यात भटक्या विमुक्त जातीतल्या नागरिकांना विविध दाखले वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. उपविभागीय अधिकारी डॉ. सचिन खल्लाळ आणि नांदेडचे तहसीलदार संजय वारकड यांच्या हस्ते हे दाखले वाटप करण्यात आले. नांदेड जिल्ह्यात आपत्ती व्यवस्थापनाबाबत प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येत आहे. जिल्ह्यातल्या विविध शाळा महाविद्यालयात या प्रशिक्षणाअंतर्गत पूर, भूकंप, आग यासारख्या आपत्ती परिस्थितीत स्वतःचा आणि इतरांचा बचाव कसा करावा, तसंच आपत्ती काळात योग्य प्रतिसाद आणि समन्वय कसा ठेवावा याबाबत प्रात्यक्षिकासह मार्गदर्शन केलं जात आहे.
नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते अनुराग पोवळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.